हा जनसमुदाय महाराष्ट्रात 5 एवढी करतोय साहेब. खूप कार्यकर्ते, खूप लोक ज्या काळात तुम्हाला नतमस्तक होऊन की मी तुमच्यासारखा मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्वजण एक संघ, एका जिद्दीने, एका चिकाटीने आपल्याला साहेबाच्या बरोबर राहायचं आहे. समोरचं जर तुम्ही पाहिलं तर आज फांगडा पडला, फांगडा फांगडा असा पडला की हे त्यांच्या पापाचं फळ आहे आणि हे फळ ह्या नेवासा तालुक्यात उदायला आलं म्हणून दोन बाजूला दोन गेले, आपले साहेब एक संघ राहिले. आणि असा दारुण पराभव करा,
जागा कमी सर, जागा कमी आहे.
असा दारुण पराभव करा की पुन्हा आपल्या साहेबाच्या समोर सुद्धा कोणी येता कामा नये. असा दारुण पराभव ह्या निवडणुकीत झाला पाहिजे. साहेब, मला बोलण्याची संधी दिली, मी अधिक काय बोलणार नाही. खरं तर मी तुमच्या पुढे जास्त भाषण करत नाही, थोडं घाबरतो तुम्हाला,
सर जागा नाही पूर्ण. हा, बाहेर जातो.
त्याच्यामुळं एवढी संधी दिली साहेब. लवकरात लवकर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होणार आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आहे.
ज्यावेळेस करायचं खाली बसा मग.
साहेब कॅबिनेट मंत्री, मोठ्या मंत्री पदावर जाणार आहे. तुम्ही असंच बरोबर राहायला पाहिजे. तुम्ही आलात, एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल मी साहेबांच्या वतीनं, नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आपणा सर्वांचे आभार मानतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले लोकप्रिय आमदार शंकररावजी गडाख साहेबांना मी विनंती करतो की आजच्या या सभेविषयी त्यांनी आपली भूमिका मांडावी.
कामात दिवस आहे, ते काम सोडून तुम्ही आज मला पाठी उपस्थित राहिला, तुमचे आभार मानावे, उपकार मानावे तेवढे थोडे आहेत. परत एकदा मी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो.
उद्धव साहेबांना थोडासा येण्याकरता उशीर होणार आहे, म्हणून आपण सभा सुरू करूयात, परंतु कोणीही या ठिकाणी हलायचं नाही. आपण सर्वजण शिवसेनेचे प्रमुख कार्यकर्ते आहात. ही विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने मी उमेदवार म्हणून तुमच्या सर्वांच्या पुढे उभा आहे. माझी या तालुक्यातल्या सगळ्या मतदारांना विनंती मी या निमित्ताने करू इच्छितो की मागच्या 5 वर्षापूर्वी अपक्ष म्हणून तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद दिलेत, निवडून दिलं, विधानसभेमध्ये पाठवलं. त्यावेळेस माझ्या मनात अजिबात शंका नव्हती, शंका होती की मी मंत्री होईल की नाही म्हणून. मी सरळपणे ठरवलं होतं की प्रमुख भाजप पक्ष आहे, शिवसेनेचा भाजपला पाठिंबा आहे, काही झालं तरी भाजप आणि शिवसेनेचं सरकार येणार. शिवसेनेला पाठिंबा देऊन आपल्या तालुक्यातले जे महत्वाचे प्रश्न आहेत ते आपण या निमित्ताने सोडवूयात. या सरळ भावनेने मी फक्त शिवसेनेला पाठिंबा दिला, परंतु उद्धव साहेबांच्या मनात काय आलं ठाऊक नाही. मी मंत्रीपद मागितलं नाही असं नाही, परंतु माझ्या मनात अजिबात नव्हतं की आपल्याला मंत्रीपद भेटेल.